त्या नालायकाला माझं सांगणं आहे की आडून बिडून नाही, स्वतः तिथे संदीप क्षीरसागर, प्रकाशदादा साळुंके हे त्यांना भेट द्यायला गेलेत. आमच्या सरोजताई अहिरे यांनी पण पाठिंबा दिला आहे आणि सर्वांचाच पाठिंबा. त्यात काय मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे याबद्दल कुणाचे मनात दुमत नाही. कुठल्या इतर लोकांना अन्याय करून ते त्यांना आरक्षण नको पण आहे. आणि अशा वेळेस जर मराठा समाज त्यांच्या संविधानिक मागण्या मागायला जरांगे पाटलाच्या नेतृत्वात मुंबईला गेला असेल आझाद मैदानाला, तर या हाक्याच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही. एक तर कसं आहे, एक तर तो मेंटली डिस्टर्ब आहे. दुसरं, ओबीसींचा जो मोर्चा किंवा बैठक झाली मला वाटते तायवाडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, त्या बैठकीत या कुत्र्याला बोलावलं नाही आणि त्यामुळे तो चिडलेला आहे. म्हणजे हा घरकाना घाटका अशी या हाकेची परिस्थिती झालेली आहे. एकतर जरांगे पाटलाला शिव्या देऊनच हा ओबीसीच्या आंदोलनात मोठा झाला आहे. ना याचं ओबीसीबद्दल काही योगदान आहे, ना याला ओबीसीच्या आरक्षाचं अक्षर कळतं. फक्त अजितदादांसारख्या मोठ्या नेत्यांवर टीका टिप्पणी करायची, एखाद्या आमदाराला शिवीगाळ करायची, एखाद्या आता त्याला गेवराईमध्ये तो लाथाडला चांगल्या पद्धतीनं, अकोल्यात पण लाथा खाता खाता वाचला. त्याच्यामुळे अशा नालायक व्यक्तीकडून समाजाला कुठलीही अपेक्षा नाही आहे. जरांगे पाटलाचं आंदोलन संविधानिक पद्धतीनं सुरू आहे. त्याला सर्व आमदारांचा उघड उघड आम्ही जे काही असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा आमच्या सगळ्या महायुतीच्या महत्त्वाच्या आमदारांनी सरळ त्यांना काय लपून भेटलेत का? आणि जरांगे पाटील काय दरोडेखोर किंवा चोर आहेत का? ते त्यांचं आंदोलन करतायत. तुझ्यासारख्याला अजून आंदोलन करायला 10 जन्म घ्यावे लागतील. तू त्यांना शिव्या देऊनच मोठा झालाय. हा ओबीसीचा नेता कधी झाला? जसा याचा डोक्यावरची केसं नकली आहेत तसा अंतर्बाह्य नकली आहे. फक्त याचा शोध घ्यावा लागेल का हा जेवताना नेमका चटणी भाकर किंवा आपलं खाद्यपदार्थ खातो का इतर काही खातो, हे या हाक्याला शोधलं पाहिजे. त्याच्यामुळे अशा हलकट आणि नीच व्यक्तीला उत्तर देण्यात आम्ही वेळ घालवत नाही. आरक्षणाच्या लढाईत मराठा समाजाच्या सोबत आम्ही सगळी लोकं आहोत. ओबीसी बांधवांचा पण न्याय हक्काचा मोर्चा आहे, त्यांची पण न्याय हक्काची मागणी आहे. फक्त ओबीसींच्या नेत्यांनी या कुत्र्याला बोलावलं नाही, त्यामुळे हा कुत्रा भुंकतोय.